बेल आयकन क्लिक करा आणि Marathi Kattaच्या सर्व अपडेट्स लगेच मिळवा.
सर, 8 एप्रिलपासून मालिका येते, सोमवार ते शनिवार रात्री 8:30 वाजता स्टार प्रवाहावर. मालिकेचं नाव आहे जिवलगा आणि आत्ता तुम्ही त्याचा प्रोमो पाहिलात. मला असं वाटतं की लव्ह स्टोरी आहे हे आता उघड आहे. मी आहे, अमृता आहे, सिद्धार्थ आहे, मधुरा आहे, हेही आता उघड आहे. पण एक गोष्ट जी तुम्हाला माहिती नाही ती मी आवर्जून सांगेन की जनरली लव्ह स्टोरी म्हटलं की आपल्या डोक्यात एक कथानक येतं. तुमच्या डोक्यात कुठलं का कथानक येईना, तुमच्या डोक्यातली लव्ह स्टोरी जिथे संपते, जीवलगाचा प्रवास तिथून सुरू होतोय. आणि मला असं वाटतं की हे या मालिकेचं वेगळेपण आणि वैशिष्ट्य आहे.
अगदी बरोबर. <laughs> मालिका करण्यापेक्षा मला असं वाटतं की माझ्यासाठी कुठलंही मीडियम खूप मॅटर करत नाही. माझ्यासाठी कॉन्टेंट खूप मॅटर करतं. मग ते वेब सिरीज असो, मग हिंदी फिल्म्स असो, मराठी फिल्म्स असो, टेलिव्हिजन असो, रियालिटी शो असो, मी I think सगळं केलेलं आहे आत्ता. आणि मला जेव्हा सतीशने फोन केला आणि जेव्हा त्यांनी स्वप्नील आणि सिद्धार्थचं मला नाव सांगितलं, मी म्हटलं हे काहीतरी डिफरंट आहे. आणि टेलिव्हिजनवरती फिल्मची लोकं किंवा फिल्मचे चेहरे घेऊन येणं हे धाडस खूप कमी लोकं करतात. आणि मग धाडस केलंच आहे कोणीतरी तर मग आपण त्याला एक हातभार लावूनच टाकूया. मला असं वाटतं की काव्या ही खूप आजची आघाडीची स्त्री आहे. तिने स्वतः स्वतःचं एक एम्पायर उभं केलेलं आहे आणि तिला आजकाल तुम्ही कॉलेजच्या मुली बघा, त्या एवढ्या ग्लॅमरस दिसतात, तर बाई जिनी स्वतःचं एम्पायर उभं केलंय ती तर किती ग्लॅमरस असायला पाहिजे. आणि कुठे ना कुठेतरी ती प्रत्येक मुलाच्या स्वप्नातली काव्या आहे आणि ती स्वप्नातली आहे म्हटल्यानंतर ती तशी दिसायलाही पाहिजे. सो मी त्याच्यावरती तसं काम केलेलं आहे. आम्ही अत्यंत म्हणजे माझ्या लुकबद्दल बोलायचं तर सिल्वर ऑक्सिडाइज ज्वेलरी ठेवलेली आहे, केस खूप फ्लोई ठेवलेले आहेत, जसं तू म्हणालीस लेन्स किंवा खूप soft colours of saris आम्ही वापरलेले आहेत, ज्या तुम्हाला जनरली टेलिव्हिजनवरती बघायला मिळत नाही. जनरली टेलिव्हिजनवरती खूप असे भगभगीत रंग बघायला मिळतात, पण आम्ही तिला खूप ड्रीमी ठेवलेलं आहे.
नाही, I think आणि yet in spite of all that मला असं वाटतं की काव्या खूप खरी वाटते, खूप बिलिव्हेबल वाटते, जे फार कठीण होतं अचीव्ह करणं. आणि I think Amru आणि तिच्या टीमने ते फार सुंदर अचीव्ह केलं.
<laughs>
मला असं वाटतं की मी लव्ह स्टोरीजमध्ये ह्याच्या आधी काम केलं आहे, सो माझी एक इमेज आहे लव्ह स्टोरीची. पण असं असून सुद्धा जिवलगा करताना खूप मजा येणार आहे, कारण माझा झोन वेगळा आहे.
आणि मी आत्ता त्याबद्दल फार उत्सुक आहे सांगायला, पण अनफॉर्च्युनेटली मी काही सांगू शकणार <laughs> नाही, कारण मी म्हणलं तसं की त्यामुळे त्या लुकवर काम केलं आहे. सतत त्याच्या डोळ्यात एक चमक आहे, एक सतत त्याच्या डोळ्यात एक काय म्हणूया थोडेसे पाणावलेले डोळे आहेत त्याचे, सतत त्याच्या डोळ्यात त्याला काहीतरी सांगायचं आहे, तो जे बोलतो त्याच्या पलीकडे जाऊन त्याला काहीतरी बोलायचं आहे आणि ती त्या कॅरेक्टरची गंमत वाटते मला.
हो.
विश्वास त्याचं नाव आहे आणि आता त्याचं काव्याशी नातं काय आहे, आहे का नाही आहे वगैरे हे हळूहळू उलगडेलच.
<chuckles>
स्वप्नील जोशी आणि सतीश राजवाडे असं कॉम्बिनेशन आलं की लोकांना शुअर हिटची एक आता सवय झाली.
हो ना, सुपर्ब. आता त्याला काय,
पुन्हा म्हणजे एक नवीन
Fingers cross, fingers cross.
असं खालचे पायाचे पण फिंगर्स क्रॉस्ड आहेत आमचे.
मला मनापासून असं वाटतं की सतीश जे काही करतो ते खूप मन लावून करतो. ह्या गोष्टीची जी बांधणी आहे, या गोष्टीचं जे एक काय म्हणूया आपण त्याचं जे विविंग आहे, जी त्याची बांधणी ती इतकी सुंदर केली. म्हणजे मी पण गोष्ट ऐकल्यावर लव्ह स्टोरी असून सुद्धा मी अवाक झालो होतो की काय असं होतं, आणि that is what excited me to do the show. आणि येस, सतीश आणि मी आजपर्यंत जे जे केले ते खूप चाललंय आणि मला खात्री आहे की जिवलगा त्याला अपवाद नसणार आहे.
स्वप्नील दादा, अमृताताई, तुम्हाला महत्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे आम्ही जेव्हा प्रोमो बघितला, एक गोष्ट आम्हाला जाणवली ती म्हणजे त्यातला लॅव्हिशनेस. मग अशा मालिका मराठीत किती महत्वाच्या वाटतात तुम्हाला आणि ही मालिका त्याला किती म्हणजे नवीन पायंडा काही पाडू शकेल का?
तर मला असं वाटतं की ही मालिका लॅविश नाही आहे. मला मनापासून असं वाटतं की या मालिकेची जी गरज आहे ती गरज पूर्ण करणारी मालिका आहे.
बरोबर आहे.
म्हणजे प्रत्येक मालिकेचा एक गाभा असतो, एक गोष्ट असते. आता गोष्ट जर चाळीतली असेल तर ती मालिका लॅविश दिसत नाही, कारण ती गोष्ट चाळीत दाखवली जाते. तर या मालिकेतली जी पात्र आहेत ते त्यांचे जे राहणीमान आहे, ते जिथे राहतात, जिथे बसतात, उठतात, ज्या गाडी वापरतात, त्या हिशोबाने ही मालिका दिसते. लॅविश म्हणजे I will take it as a compliment, कारण तुमचं म्हणणं मी असं गृहीत धरतो की तुम्हाला फोटोग्राफी खूप आवडते, लाईटिंग खूप आवडते. तर येस, I think विद्या सरांनी, आयरिस प्रोडक्शन्सनी खूप उत्तम टेक्निशियन्सची मोठ बांधून ही मालिका केली आहे आणि मला असं वाटतं की त्यामुळे ती मालिका चकाचक दिसते आणि I think ते आयरिस प्रोडक्शन्स आणि स्टार प्रवाहाचं कौतुक.
आणि कुठेतरी आपण जेव्हा प्रेमाबद्दल बोलतो ना, त्याला एक तो गुलाबीपणा पाहिजेच नाही का? आणि तोच I think आम्ही कुठेतरी अचीव्ह करायचा प्रयत्न केलेला आहे. जितकं हे प्रेम ड्रीमी तुम्हाला दिसतं आत्ता टीजरमध्ये, तितकंच ते खरंसुद्धा आहे, तितकंच ते तुम्हाला रडवणारं आहे आणि तेच उलगडत जाणार आहे. यार स्वप्नीलबद्दल I think अख्ख्या इंडस्ट्रीला, त्याच्या फॅन क्लब्सना, त्याच्या चाहत्यांना माहितीच आहे की तो सगळ्यांना घेऊन चालणारा एकमेव कलाकार आहे. आणि संपूर्ण युनिट हे ॲक्च्युली त्याच्या एनर्जीने एक अखंड युनिट असं फील करतं. तो इतकं पॉझिटिव्हिटी घेऊन येतो ऑन सेट आणि त्याचं प्रोफेशनलिझम is something जे I think सगळ्यांनी शिकून घेतलं पाहिजे. आणि तो जे काही I think ती एक म्हण आहे ना, what he brings to the table is more than what you can imagine. It's as simple as that.
I think अमूचा व्हायब्रन्स दिवसेंदिवस बेटर होत चालला आहे. अमूची एनर्जी, अमूचा फ्रेशनेस दिवसेंदिवस बेटर होत चालला आहे आणि मला असं वाटतं की अमृता सुंदर दिसते हे is a taken, पण I think Amruta माणूस म्हणून खूप सॉर्टेड आहे आणि अमृता माणूस म्हणून खूप सुंदर आहे आणि त्याचं रिफ्लेक्शन तिच्या कामात दिसतं, तिच्या असण्यात दिसतं आणि तिच्या डोळ्यात एक अँझायटी आहे जी मला असं वाटतं रोमॅन्टिक रोलसाठी फार महत्त्वाची आहे आणि I think that anxiety just pulls you to her आणि I think she is going to be a big draw in the show.
हो बापरे, <laughs> खूप तारीफ झाली एकमेकांची.
आणि खरी आहे.
<laughs> Thank you guys, thank you.
Thank you.